जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पैठण शहरामध्ये आलेलो आहे. पैठण शहर हे औरंगाबादपासून पन्नास किलोमीटर दूर असेल, काय पन्नास एक किलोमीटर दूर आहे. आणि पैठण शहरामध्ये एकमेव सेकंड हँड कारचा जो मोठा स्टॉक असतो तो शंभो मोटार्स इथेच असतो. तर आपण शंभो मोटारचे जे ऑनर आहे त्यांच्यासोबत बोलून त्यांच्या स्टॉकबद्दल, गाड्याची काय कंडिशन वगैरे, गाडीवरती लोन वगैरे अवेलेबल आहे की नाही, हे सगळं काही आपण जाणून घेणार आहोत. तर शंभू मोटारचे ऑनर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विष्णू जमादार, शंभो मोटर्स वाहन खरेदी विक्रीचं आपलं शोरूम आहे इथं जुन्या गाड्यांचं, कारचं. हे शोरूम आपलं M I D C Jayaspinna stop, taluka Paithan, जिल्हा औरंगाबाद ह्या पत्त्यावर आहे. आपल्याकडं जुन्या चांगल्या कंडिशनच्या कार आपण सेल करतो आणि आपण जवळपास पाच सहा वर्षापासून आपल्या गाड्यांचे सेलमध्ये चालू आहे. आपण भरपूर जिल्ह्यामध्ये आपल्या गाड्या सेल केल्या आहेत, जसं की अहमदनगरमध्ये, जालन्यामध्ये, नांदेडमध्ये, आणखीन इकडे जळगाव साईडला, आणखीन इकडे बीड जिल्ह्यामध्ये, आपल्या आसपासचे जवळपास बऱ्याच जिल्ह्यामध्ये, परत पुण्यामध्ये पण आपण इथून गाड्या सेल केल्या, श्रीरामपूरला देखील सेल केलेल्या आहेत. आणि जास्त करून आपण फॅमिली कारमध्ये जास्त सेल केले आहेत आत्तापर्यंत. आता आपण कमर्शियलमध्ये पण चालू करतोय हळूहळू.
भाऊ, तुम्ही जो गाड्याचा स्टॉक ठेवतात तर जर समोरचा जो व्ह्युअर्स असतो आपल्या फटफटी बाबाचा, त्याच्या मनात कुठेतरी एक शंका असते की आपण ज्या गाड्या खरेदी करतोय त्या ॲक्सिडेंट झालेल्या तर नसेल किंवा काही गाड्यामध्ये प्रॉब्लेम प्रॉब्लेम असेल, खराब असेल, तर त्या त्या व्ह्युअर्ससाठी तुम्ही काय सांगू शकता?
<clears throat> मी व्ह्युअर्सला आता जो माणूस प्रथमतः फर्स्ट टाईम जो गाडी घेतोय त्याच त्याला सांगण्याची गरज आहे. बाकीच्यांना ज्यांना ऑलरेडी गाडी त्यांना तर सगळं माहिती असते. जो माणूस फर्स्ट टाईम गाडी घेतोय त्यांनी जेणेकरून दोन ते चारच पॉईंट फक्त महत्त्वाचे लक्षात ठेवायला पाहिजे की गाडी ही सगळ्यात पहिले ॲक्सिडेंट नसायला पाहिजे. त्याच्यानंतर जो एक हेडॅकवाला प्रॉब्लेम असतो, गाडी घेताना जो बऱ्याच जणांना कळत नाही तो दुसरा पॉईंट म्हणजे गाडीचं इंजिन रिपेअर केलेलं नसायला पाहिजे. म्हणजे इंजिन रिपेअर केलेलं पण गाड्या चांगल्या असतात, पण त्याच्यापेक्षा पण चांगली रेटिंग जर मिळते तर इंजिन रिपेअर नसलेल्या गाडीला चांगली, म्हणजे ती गाडी एकदम परफेक्ट असते. आणि तिसरा नंबर म्हणजे गाडी पूर्ण रिपेअर नसायला पाहिजे, म्हणजे ओरिजिनल गाडी ओरिजिनल असते, छोटे मोठे पॅच वगैरे असले तर गाडीचं ॲडजस्ट होऊन जातं. हे तीन मुख्य गोष्टी जो फर्स्ट टाईम गाडी घेतोय यांनी लक्षात ठेवून गाडी तपासून चांगली व्यवस्थित इन्स्पेक्शन करून घ्यायला पाहिजे.
भाऊ, तुमचा जो गाड्याचा स्टॉक आहे, ह्या सगळ्याच गाड्यावरती लोन अवेलेबल आहे की काही मोजक्या अशा गाड्या आहे की इयर वाईज असतात, जसं काही दोन हजार दहा, अकरा, बारा, तर लोनची सुविधा जी आहे ह्या कोणत्या वर्षाच्या गाडीवर अवेलेबल राहते?
आता आपल्याकडे जवळपास दोन हजार बाराच्या तेरा बा जवळपास बाराच्या नंतरच्या ज्या गाड्या आहेत त्याच्यावरती लोनची सुविधा सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहे. जसं की मारुतीच्या गाड्यामध्ये आणि ह्युंडाईच्या गाड्यामध्ये, पुन्हा रेनॉल्टच्या गाड्यामध्ये सुविधा अवेलेबल आहे आपल्याकडं. आता हे जे आपलं शोरूम आहे तर आपलं पैठणमध्ये M I D C stop Aurangabad रोडवरती आपलं शोरूम आहे. रोड टचच आहे, डायरेक्ट रोड आणि बाजूलाच आपलं शोरूम आहे डायरेक्ट रोडवरच. तर तुम्ही आपल्या गुगलवरती पण आपण तुम्ही सर्च जर केलं तर आपलं शंभू मोटर्स तुम्हाला दिसून जाईल, त्याच्यावरती लोकेशन ट्रॅक करून तुम्ही येऊ शकता. किंवा आपला मोबाईल नंबर पण ह्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप जर केलं तर तुम्हाला लोकेशन येऊन जाईल त्याच्यावरती.
एकनाथ सहकारी साखर कारखाना जो आहे त्याच लाईनला यांचं लेफ्ट हँडला शोरूम आहे गाड्याचं.
साखर कार
तर भाऊ, आता गाड्याचा स्टॉक बराच मोठा असा स्टॉक आहे, आपण सुरुवात कोणत्या गाडीपासून करायची आहे?
जेस. आता सुरुवात आपण करूया ह्युंडाईच्या इऑनपासून, जी M company fitted L P G plus petrol गाडी आहे दोन हजार तेराची.
तर काय डिटेल आहे त्या गाडीची?
आता गाडी दोन हजार तेराची सेकंड ओनर गाडी आहे, इन्शुरन्स चालू आहे, company fitted L P G आहे आणि प्लस पेट्रोलवर पण आहे गाडी. गाडीचे एक्सटेरियर, आतमधले सीट वगैरे, इंटेरियर एकदम वेल मेंटेन आहे गाडी. कुठं सीट वगैरे फाटलेलं नाही, काही नाही. गाडी ॲक्सिडेंटल नाही, रिपेंट नाही. छोटे मोठे पॅचअप बंपर वगैरे रिपेंट केलेले असतात जेणेकरून गाडी आपली आणखीन उठून दिसावी म्हणून. आणि गाडीचं इंजिन वगैरे पण रिपेअर केलेलं नाही, काही नाही. गाडी चांगली आहे, आठशे चौदा सी सी गाडी आहे, चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीला ॲव्हरेज पण चांगलं आहे, एल पी जीवर पण मायलेज चांगली येईल गाडीचा, चांगली गाडी आहे. आणि ह्या गाडीचा ऑफर आहे दोन लाख पंचावन्न हजार रुपये. याच्यामध्ये समोरासमोर आल्यानंतर आपण गाडीची किंमत कमी करून टाकू. परत गाडीवर लोनची फॅसिलिटी पण अवेलेबल आहे.
हो, तर मित्रांनो, भाऊनी आता जी इऑन दाखवली त्या गाडीवरती लोनसुद्धा अवेलेबल आहे. काय जी पुढची प्रोसेस असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा संपर्क करा, स्वतः येऊन गाडी बघा, टेस्ट ड्राईव्ह घ्या, त्यानंतर काही लोन वगैरे जे काही असेल तर भाऊ तुम्हाला ते डिटेलमध्ये माहिती देतील. भाऊ, दोन हजार कधीचं मॉडेल म्हटले?
दोन हजार तेरा
दोन हजार तेरा, ऑनर सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे आणि जो ऑफर दिला आहे तो बी व्यवस्थित असा ऑफर आहे.
ऑनर सेकंड, हो हो ऑफर आहे.
आता नेक्स्ट गाडीकडे वळू. तर भैया, नेक्स्ट गाडी कोणती आहे?
नेक्स्ट गाडी आहे आता आपली मारुतीची आल्टो गाडी, दोन हजार अकरा एंडिंगमधली आहे गाडी.
थर्ड ओनर गाडी आहे. थर्ड ओनर म्हणजे आत्ता झालेले दोन महिन्यापूर्वी त्यांनी शिकण्यासाठी घेतली होती गाडी, आता ते शिकलेले आहेत, परत आता आपल्याकडे रिसेलसाठी आलेली गाडी, आपलीच गाडी. गाडीचे चारही टायर बटन आहेत, म्हणजे नाईंटी पर्सेंट गाडीचे टायर ओके आहेत. गाडीचं इंजिन रिपेअर केलेलं नाही आहे, म्हणजे जसं की गाडीचं कोणतंच काम गॅरेजमध्ये लावून गाडी उभा करून काम केलेलं नाही, एकदम एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचा इन्शुरन्स देखील चालू आहे. गाडीवरती लोन पण नव्वद एक हजार रुपये लोन मिळेल गाडीवरती.
टायर कंडिशन वगैरे?
टायर कंडिशन गाडीचे नाईंटी पर्सेंट टायर ओके आहे गाडीचे. गाडी चांगल्या कंडिशनमध्ये, गाडीला ॲव्हरेज वगैरे पण चांगलं आहे, इंटेरियर पण चांगलं आहे, बाहेरून पण गाडीचं एक्सटेरियर खूप चांगलं आहे. म्हणजे गाडीला सध्या काही खर्च करण्याचं काही असं काम नाही गाडीला. गाडीची ऑफर आहे एक लाख सत्तर हजार रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्त करून देऊन टाकू गाडी.
अच्छा, दोन हजार कधीची गाडी आहे?
दोन हजार अकरामधली इंडिंगची शेवटची, ऑनर थर्ड आहे सध्या, सेकंड होता दोन दोन तीन महिन्यापूर्वी, आता थर्ड झालेला आहे.
ऑनर? थर्ड ऑनरमध्ये. अच्छा, तर मित्रांनो ती गाडी जी आहे मी स्वतः पाहिली आहे, छान अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. तुम्ही स्वतः येऊन जर गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेतली तर तेव्हा तुम्हाला कळेल की गाडीची कंडिशन काय आहे म्हणून. तर भाऊ, ह्यानंतरची गाडी
आता ह्यानंतरची गाडी आहे आपली परत एकदा मारुतीची अल्टो, एम एच ट्वेंटी पासिंगमधली अल्टोच आहे, दोन हजार बाराची, सेकंड ओनर गाडी आहे, सिल्वर कलरमध्ये. गाडीचे इन्शुरन्स देखील चालू आहे, चारही पण टायर गाडीचे सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट आहेत. गाडीची ऑफर आहे एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्त करून गाडीची देण्यात येईल.
ओके, काय ऑनर वगैरे काय?
ऑनर सेकंड चालू आहे गाडीचा आणि इन्शुरन्स चालू आहे. इंटेरियर एक्सटेरियर पण गाडीचं खूप चांगलं येतं, वेल मेंटेन गाडी आहे. असं गाडीला काही मेजर वगैरे इश्यू काही नाही, छोटे मोठे पॅचेस वगैरे नॉर्मल स्क्रॅचेस आहेत गाडीला, असं दिसण्यासारखं काही विशेष नाही आहे, चांगली गाडी.
तर मित्रांनो तुम्हाला भाऊने आता जस्ट ज्या गाडीबद्दल सांगितलं त्याच्यानंतर नेक्स्ट याच्यानंतरची जी गाडी आहे त्याबद्दल भाऊ आपल्याला माहिती देतील. तर भाऊ कोणती गाडी आता तुम्ही दाखवणार आहे?
आता ह्यानंतर मी दाखवणार आहे ह्युंडाईचं स्पोर्ट मॉडेल. ह्युंडाईमध्ये <clears throat> युऑन म्हणून एक मॉडेल आहे, त्याच्यामध्ये पण एक स्पोर्ट व्हॅरियंट आहे. तर स्पोर्टमध्ये ते मॉडेल आहे, त्याला एअरबॅग वगैरे अवेलेबल आहे, गाडीला एअरबॅग आहे फीचर, आणखीन सेंटर लॉक आहे, परत पॉवर विंडो आहे गाडीला, कंपनी फिटेड म्युझिक सिस्टम आहे गाडीला, व्हील कवर वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी अवेलेबल. म्हणजे गाडीला जे फीचर्स पाहिजे ते सगळ्या त्या फीचर त्या गाडीला आहेत. इंटेरियर आतमधून गाडीचे सीट्स वगैरे एकदम एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी, बाहेरून एक्सटेरियर पण गाडीचं खूप चांगली कंडिशन आहे. गाडीला काहीच खर्च नाही, फक्त सेल्फ मारायचं निघायचं काम आहे.
दोन हजार कधी
बाराची मॉडल आहे ते, तिच्यावर इन्शुरन्स पण चालू आहे आणि गाडीची ऑफर आहे दोन लाख पंचावन्न हजार रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्त निगोशिएबल आहे किंमत गाडीची.
ऑनर गाडीचे?
सध्या ऑनर थर्ड चालू आहे गाडीवरती.
Third owner. तर मित्रांनो जे गाडी आता जस्ट भाऊनी आपल्याला डिटेल दिली त्या गाडीची, ती गाडी मी स्वतः पाहिली आहे. गाडी छान अशा कंडिशनमध्ये, इंटेरियर एक्सटेरियर, गाडीचे टायर कंडिशन, सीट कंडिशन एकदम कडक म्हटलं जाईल गाडी. तुम्ही स्वतः येऊन गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेऊन गाडी फायनल करू शकता. तर भाऊ नेक्स्ट गाडी
आता यानंतर आपण नेक्स्ट गाडीकडे वळूया. Maruti Suzuki Alto eight hundred दोन हजार चौदाचं मॉडेल, सेकंड ओनर गाडी आहे, एकदम टॉप कंपनी टू कंपनी, म्हणजे गाडीचं असं कुठं पण बाहेर काम केलेलं नाही, एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. टायर पण बटन आहेत गाडीचे, इन्शुरन्स पण चालू आहे. बाहेरून गाडीची कंडिशन खूप चांगली आहे, आतून पण इंटेरियर वगैरे चांगले आहे. गाडीचं इंजिन एकदम पॉवरफुल आहे, काम वगैरे काहीच केलेलं नाही गाडीचं, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची ऑफर आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार, त्याच्यामध्ये कमी जास्त केली जाईल समोरासमोर. गाडीवर लोन पण करू शकतो आपण, होऊन जाईल.
कधीचं मॉडेल आहे आणि ऑनर वगैरे?
दोन हजार चौदाचं दोन हजार चौदा सेकंड ओनर गाडी आहे, इन्शुरन्स चालू आहे.
इन्शुरन्स चालू आहे, लोन अवेलेबल होऊन जाईल.
हो, लोन पण होऊन जाईल गाडीवरती.
ओके भाऊ, ह्यानंतरची गाडी?
आता ह्यानंतरची गाडी आहे आपली मा मारुती सुझुकीची स्विफ्ट व्ही डी I, दोन हजार आठचं मॉडेल आहे, त्याच्यावरती काही लोन होणार नाही. दोन हजार आठची व्ही डी I model आहे, डिझेलमध्ये. गाडीची कंडिशन चांगली आहे, इंजिन वगैरे रिपेअर केलेलं नाही आहे, म्हणजे ओके कंडिशन. दोन हजार आठच्या हिशोबाने गाडीची सध्या मेंटेन आहे गाडी. ह्या गाडीची ऑफर आहे दोन लाख पंचवीस हजार, एक लाख ऐंशी हजारमध्ये देऊन टाकायची गाडी.
गाडी डिझेल आहे का?
हो, डिझेलमध्ये गाडी आहे, Swift V D I.
Tyre कंडिशनबद्दल काय सांगणार?
Tyre condition पण sixty seventy percent tyre condition आहे. सेकंड ओनर गाडी आहे. इंटिरियर एक्सटेरियर म्हणजे बाहेरची कंडिशन, आतली कंडिशन गाडीची ओके एकदम. असं काही विशेष गाडीला काही हे नाही आहे, म्हणजे दोन हजार आठच्या हिशोबाने चांगली गाडी परवडते एकदम घेणाऱ्याला.
ऑफर?
ऑफर दोन पंचवीस सांगतो आपण, एक ऐंशीला देऊन टाकायची गाडी.
हो. तर मित्रांनो, दोन पंचवीस ते सांगताय, बट ते एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये गाडी सोडून देणार आहे. तर तुम्ही स्वतः येऊन जर गाडी बघितली तर तुम्हाला कळेल गाडीची कंडिशन वगैरे काय आहे. तर ही गाडी छान अशा कंडिशनमध्ये. भाऊ, नेक्स्ट गाडी?
आता यानंतर नेक्स्ट आहे परत एकदा स्विफ्ट व्ही डी I आहे, दोन हजार दहाचं एंडिंगमधलं मॉडल आहे, डिझेलमध्येच मॉडल आहे, सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. ह्या गाडीची ऑफर आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार, याच्यामध्ये स्लाइटली निगोशियल म्हणजे थोडाफार कमी करून दिली जाईल गाडी. आणि डिझेलमध्येच गाडी आहे. या गाडीची पण कंडिशन बाहेरून आतून एकदम चांगली कंडिशन आहे, असं खर्च करण्यासारखं काही गाडी नाही आहे. बाहेरून थोडेफार टचअप टुचअप आहेत नॉर्मल पॅचेस, पण एवढे काही विशेष नाही, ते चट किरकोळ पैशामध्ये ते काम होऊन जाईल.
दोन हजार
दोन हजार दहामधलं एंडिंग मॉडेल, इन्शुरन्स वगैरे संपलेला आहे गाडीचा, ऑनर थर्ड आहे तिचा.
ऑनर थर्ड ऑनरमध्ये.
हिची पण किंमत कमी केली जाईल समोरासमोर.
ओके, म्हणजे तुम्ही ज्या गाड्या दाखवताय जे फक्त ऑफर प्राईज आहे, आस्किंग प्राईज आहे, फिक्स नाही आहे.
हां हो, फिक्स नाही, त्याच्यामध्ये जसं कस्टमर येईल तसं कमी जास्त होऊन जाईल.
हां हां ओके. तर मित्रांनो, हे जे काही ते ऑफर सांगताय गाडीचा तो फिक्स ऑफर नाही आहे. ज्यावेळी तुम्हाला गाडी खरेदी करायची, तुमचं फायनल होतं असेल की मला ही गाडी खरेदी करायची, तर भाऊ जे आहे त्या गाडीमध्ये कमी करतील आणि जे कोणी फटफटी बाबाचे व्ह्युअर्स आहे तर त्यांना छान असा डिस्काउंटसुद्धा भाऊ देतील. काय भाऊ?
हो, फटफटी बाबा जर जर तुम्ही आल्यानंतर आम्हाला दाखवलं की आम्ही फटफटी बाबाचे सबस्क्रायबर आहेत, संदीप सरांना आम्ही ओळखतो वगैरे नाव सांगितलं तर आपण त्याला पाच दहा पर्सेंट डिस्काउंट देऊन टाकू.
तर तुम्हाला एक छानसा असा डिस्काउंट भाऊ देणार आहे जर तुम्ही फटफटी बाबाचे व्ह्युअर सबस्क्रायबर असणार आहे तर. भाऊ, नेक्स्ट गाडी?
आता नेक्स्ट गाडी आहे आपली मारुती सुझुकीची Alto K ten V X I model.
म्हणजे व्ही एक्स आय म्हणजे एल एक्स आयच्या वरचं टॉप मॉडेल. तर हे आहे दोन हजार बाराचं मॉडेल आहे, सेकंड ओनर गाडी आहे, टायर चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. गाडीची बाहेरून कंडिशन पण वेल मेंटेन आहे, आतून पण वेल मेंटेन गाडी आहे, म्हणजे ऑफिशियल माणसाची गाडी आहे. दोन हजार बाराचं मॉडेल, हिची ऑफर आहे दोन लाख पंधरा हजार. याच्यामध्ये स्लाइटली कमी करून देण्यात येईल गाडी. आणि ह्या गाडीला पण ॲक्सिडेंटल नाही, रिपेंट नाही, काय नाही, चांगल्या कंडिशनमध्ये घरगुती गाडी आहे.
ओरिजिनल ओरिजिनल कंडिशनमध्ये.
ओरिजिनल ओरिजिनल एकदम एकदम ओरिजिनल गाडी.
तर मित्रांनो, बरेच आपले सबस्क्रायबर, फॉलोअर जे आहेत ते Alto K ten, Alto Kwid, रेनॉल्टची Kwid ह्या गाडीबद्दल विचारत असतात. तर भैयाकडे जो स्टॉक आहे तो एक नंबर असा स्टॉक ह्याच गाड्याचा यांच्याकडं जास्त अवेलेबल राहतो. जर हा स्टॉक बी नसला त्याच्यानंतर बी ते ह्याच गाड्या ह्या स्टॉकमध्ये स्टॉक बदलत असतो.
रिप्लेस होतात परत, स्टॉक बदलत राहतो, तेच मॉडेल असतात आपल्याकडे कंटिन्यू.
तर तुम्ही जर हां मारुतीची के टेन, अल्टो, रेनॉल्टची क्विड वगैरे गाडी खरेदी करायचा विचार करत असाल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ॲड्रेसवर व्हिजिट वगैरे करू शकता. सोबतच जर तुम्ही कॉल करून गाडीचे फोटो वगैरे मागवायचं ठरवलं तर भैया तुम्हाला फोटोसुद्धा सेंड करतील. काय भाऊ, ह्यानंतरची गाडी?
हो, यानंतर आता आपण रेनॉल्टची क्विड घेणार आहोत, पण त्याच्यापूर्वी मी एक एक छोटंसं सांगायचं मला की जर तुम्ही गाडी बघायला येणार असाल तर पहिले गाडीचे फोटो मागून घ्या माझ्याकडून, म्हणजे मग तुम्हाला जे पाहिजे तेच असेल तर तुमची चक्कर होणार नाही. फोटो मागवा, डिटेल्स बघा, त्यानंतर आपल्या गोष्टी मॅच होत असेल तर ते डायरेक्ट गाडी बघायला येऊ शकता. मला कॉल करून कृपया करून या. आता यानंतर आपण वळणार आहेत मारुती आपल्या रेनॉल्टची क्विड म क्विड मॉडेल. याच्यामध्ये आर एक्स टी व्हॅरियंटमध्ये आपण बघणार आहोत. आर एक्स टी हे सेकंड टॉप मॉडेल आहे. गाडीला power window, central lock, screen पण आहे आतमध्ये, म्युझिक सिस्टम वगैरे सगळं आहे गाडीला. गाडीची बाहेरून कंडिशन पण चांगली आहे, आतमधून पण चांगली कंडिशन आहे, सीट वगैरे सगळं चांगलं आहे, टायर कंडिशन पण चांगली आहे गाडीची, सत्तर ऐंशी टक्के टायर आहेत. गाडीचं कुठलंच मेजर काम झालेलं नाही आहे, गाडी वेल मेंटेन आहे, जशी कंपनीतून आलेली आहे तशीच गाडी फक्त रनिंग चालते, ॲक्सिडेंटल वगैरे रिपेंट गाडीला काही नाही. ह्या गाडी दोन हजार सोळामधली आहे, एंडिंगमधली, फर्स्ट ओनर गाडी आहे. हिचा ऑफर आहे रेनॉल्ट क्विडची दोन लाख पंच्याऐंशी हजार. समोरासमोर ह्या गाडीची किंमत कमी केली जाईल. आणि आपल्या फटफटी बाबाचं जर तुम्ही नाव सांगाल तर तुम्हाला याच्यामध्ये डिस्काउंट देण्यात येईल.
तर मित्रांनो, हा स्टॉक होता शंभो मोटारचा स्टॉक होता. हे जे शोरूम आहे औरंगाबादपासनं पन्नास ते पंचावन्न किलोमीटर दूर पैठण ह्या शहरामध्ये आहे. भाऊ, एक वेळेस परत आपला ॲड्रेस वगैरे शेअर करतील.
आता आपला ॲड्रेस आहे औरंगाबाद रोडवरती पैठण जय स्पिनर स्टॉप इथे आहे, M I D C Jai spinner stop ह्या ठिकाणी आहे. औरंगाबादपासून पस पन्नास किलोमीटर, पैठणपासून एकदम वॉकिंग म्हणजे एक पाच मिनिटाच्या अंतरावर पैठण आणि औरंगाबादच्या मध्ये आहे, कारखान्याच्या बाजूला. इथे एक बाजूला सरकारी कारखाना आहे, तिथून बाजूला आहे. आणि आपल्याकडं वेल मेंटेन गाड्या तुम्हाला मिळतील. कॉल करून तुम्ही कधी पण विचारा.
लोकेशन आपल्याला मिळून जाईल आणि गाडीची जरी तुम्हाला माहिती घ्यायची असली तरी मार्गदर्शन मिळेल, असं काही अडचण नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला जर गाडी घ्यायच्या आधी जर काही माहिती वगैरे हवी असेल तर भैयानं आता जस्ट सांगितलं आहे की त्याबद्दल तुम्ही मला कधीही कॉल करू शकता. तर ते तुम्हाला कोणती गाडी घ्यायची किंवा कोणत्या गाडीमध्ये तुम्ही डील करायला पाहिजे त्याबद्दल ते सांगणार आहे. तर हा जो व्हिडिओ होता हा आपण इथं स्टॉप करतोय. जसा स्टॉक चेंज होईल भैयाचा तर आपण परत पैठणला व्हिजिट करू आणि शंभू मोटार्सला, आणि याच्यानंतर रेग्युलर जे व्हिडिओ आहे ते आपल्या इथंच राहणार आहे. तर भाऊ जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.